सर्वांना नमस्कार. मराठी बालभारती इयत्ता पहिली, त्यातील एकोणीसावी कविता आहे चांदोबाचे घर. इथे चांदोबाच्या घराविषयी छान वर्णन केलेलं आहे मुलांनो. तर ही कविता आपण आता वाचूयात आणि त्यानंतर की नाही आमच्या मुलांनी या कवितेवर सुंदरसं नृत्य, छानसा असा डान्स केलेला आहे, तो पण पाहायचा आहे हां. चला तर मग आधी आपण कविता वाचूयात. रात्री स्वप्नात आली एक परी, म्हणे चल जाऊ चांदोबाच्या घरी. चांदोबानं घर ढगात बांधलं, चांदणी तोरण दारात टांगलं. चांदोबाचा रथ आकाशात पळतो, पांढरा ससोबा ढगात धावतो. चांदोबाच्या दारी चांदण्यांची बाग, मुलं आणि फुलं दिसती जागोजाग. या कवितेचे कवी आहेत विलास मोरे. चला तर मग छानसा डान्स पाहूयात. रात्री स्वप्नात आली एक परी, म्हणे चल जाऊ चांदोबाच्या घरी, म्हणे चल जाऊ चांदोबाच्या घरी. चांदोबानं घर ढगात बांधलं, चांदणी तोरण दारात टांगलं, चांदणी तोरण दारात टांगलं. चांदोबाचा रथ आकाशात पळतो, पांढरा ससोबा ढगात धावतो, पांढरा ससोबा ढगात धावतो. चांदोबाच्या दारी चांदण्यांची बाग, मुलं आणि फुलं दिसती जागोजाग, मुलं आणि फुलं दिसती जागोजाग. आता या छानशा गाण्यानंतर आपण या कवितेतील यमक असणाऱ्या शब्दांच्या जोड्या पाहणार आहोत. मुलांनो, यमक म्हणजे तर शेवट समान असणारे शब्द. परी आणि घरी. दुसरी जोडी आहे बांधलं टांगलं. या शब्दांचे पण शेवट समान आहेत. नंतर पळतो धावतो हे पण यमक असणारे शब्द आहेत. नंतर बाग आणि जागोजाग. अशा प्रकारे आपण यमक जुळणारे शब्द, त्यांच्या जोड्या इथे पाहिल्या. आवडली ना तुम्हाला कविता? चला पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.